सरकार जे बालकांसाठी आम्हाला आहार देते, आम्ही जो दोन वेळा आहार शिजवून घालतोय मुलांना, तो इतका निकृष्ट दर्जाचा आहार आहे का त्या मुलांना ती डाळ आपण स्वतः सुद्धा आपल्या मुलाला खायला देणार नाही जर पाहिली तर. ते तांदूळ इतके घाणेरडे, इतके सोंडे त्याच्यामध्ये, तर आपण इतकं आम्हाला नीट करून ते सगळं स्वच्छ करून त्या लहान मुलांसाठी द्यावं लागतं. पूर्ण जबाबदारी आमच्यावर आहे. जर त्या आहारामध्ये काही कमी जास्त झालं तर सरकार हे आम्हाला बांधून दे देईल की यांनी आहार शिजवला नाही, यांच्याकडनं काहीतरी झाले. पण सरकार आहार देताना चांगलं देते का? तेल इतकं वास मारतंय, ते तेल खऊट तेल अर्धा किलोचे एवढे छोटे छोटेसे पॅकिंग देतात. मीठ आहे, त्या मिठामध्ये इतके काळे काळं सगळं भरलेलं आहे. मीठ जर फोडलं पांढरं शुभ्र सुद्धा मीठ नाहीये. डाळ सुद्धा जी सालीची डाळ देतात त्या सालीमध्ये डाळीपेक्षा घाणच जास्त निघती निम्म्यापेक्षा जास्त. हरभरे जरी दिले तरी हरभरे पण तसेच, काही भिजतात काही भिजणारच नाहीत, शिजत सुद्धा नाहीत ते किती वेळा ते हरभरे, इतके घाण हरभरे देणार. मिरची पावडर जर तुम्ही पाण्यावर टाकली ना तर सगळी अशी तरंजून लाल वर येते. ते मिरची पावडरला अजिबातही चव नाही. हळद सुद्धा काळी भंगार हळद आहे, पिवळी हळद अजिबात नाहीये. जर टाकलं ना कडू लागते त्या भाज्या अक्षरशः त्या मुलांना. आणि आम्ही तसंच ते बनवून, का तर हे सरकारने दिले, आम आमच्यावरही वरतून दबाव असतो म्हणून आम्ही त्या मुलांना ते खाऊ घालतोय. आणि ते खाऊ घालण्यामध्ये सुद्धा आम्हाला इंधन बिल इतकं छोटंसं थोडंसं येतंय, त्या इंधन बिलावरती आम्ही ते दोन दोन आहार शिजवायचेत आणि ते दोन आहार त्या मुलांना खायला घालायचेत. अजिबात त्या आहाराला काही अर्थ नाहीये. थोडंसं द्या पण चांगलं द्या, जेणेकरून त्या मुलांना तरी कुपोषण कमी होईल. नुसतं असं तुम्ही कुपोषण कुपोषण म्हणून कुपोषण कमी होणार नाही.